नमस्कार सर्वांना, कसे आहेत सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर चला, आज आपण चाललो आहे कोल्हापूर दर्शन. म्हणजेच आज आपण कोल्हापूरच्या पवित्र यात्रेस निघालो आहोत. तेच म्हणजे बाळूमामाचं मंदिर, अप्पसिद्धनाथ मंदिर, मेटके, महालक्ष्मी आणि रंकाळा तलाव हे कोल्हापूर जिल्ह्यातील असलेली ठिकाण. इथे आपण आज यात्रा करणार आहोत. तर सुरू करूया ही आपली यात्रा. आपण पहिल्यांदा आलो आहे अप्पसिद्धनाथ मंदिर, म्हणजेच बाळूमामाचे कुलस्वामींचे मंदिर. अप्पसिद्धनाथ महाराजच्या पवित्र स्थळी अप्पसिद्धनाथ हे बाळूमामाचे कुलस्वामी मानले जातात आणि प्रत्येक भक्त त्यांच्या दर्शनाशिवाय यात्रा पूर्ण करत नाही. हे ठिकाण कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असे मानले आहे. अप्पसिद्धनाथ महाराज हे नाथ संप्रदायातील संत होते. मंदिरात शांतता आणि हिरवळी बाजूने भरलेले आहे. इथे अनेक भक्त भक्तिभावाने नामस्मरण करतात आणि हे मंदिर ना खूप मोठं आहे. इथे बघू शकता तुम्ही, खूप मोठा असं मंदिराचा परिसर आहे आणि इथे खांबसुद्धा आहे. ह्या खांबाचे महत्त्वसुद्धा मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पहा. आणि इथे बघा, आम्ही फोटोचं तर सगळीकडे काढतोच आणि मंदिर पण बघून घ्या अशा प्रकारे आहे मस्त. आणि इथे सुद्धा लोक येत होते. खूप छान परिसर होता. मी पण पहिल्यांदाच आले होते, मला तर खूप भारी वाटलं. हे बाळूमामाचे कुलस्वामी होते, म्हणजेच बाळूमामाचे गुरु. त्याच्यानंतर आम्ही आलो आहे मेटके बाळूमामाचं मंदिर. आता आपण आलो आहोत बाळूमामा यांच्या मेटके मंदिरात. हे ठिकाण कोल्हापूर जिल्ह्यातील अत्यंत प्रसिद्ध असं स्थळ आहे. बाळूमामा हे गुरं चरणारे पण जनतेच्या कल्याणासाठी कार्य करणारे संत होते. इथे लाखो लोक दरवर्षी दर्शनासाठी येतात, जर अमावस्येला येतात. या आवारात ना एक खांब आहे. या खांबाचं मी तुम्हाला महत्त्व सांगणार आहे. या खांबाला ना भक्त गोल फेऱ्या मारतात. असं म्हणतात की या खांबाभोवती श्रद्धेने फेऱ्या मारल्याने नकारात्मक ऊर्जा, वाईट विचार आणि भूतबाधा दूर होते. हा खांब सागवान लाकडाचा होता. आता त्यावर पंचधातूचे असं आवरण चढवले आहे. याच ठिकाणी बाळूमामाने अनेक भक्तांना आशीर्वाद दिले आहेत अशी लोकांची श्रद्धा आहे. मी पण फर्स्ट टाईम आली होती, मला सुद्धा खूप भारी वाटलं. ह्याच्या आधी मी कधीच आले नव्हते. आणि इथे बघू शकता खूप गर्दी पण होती आणि भरपूर असं छान वातावरण. पाऊस पण येत होता, खूप पाऊस होता. आम्ही खूप पावसामध्ये आलो होतो. आता आपण आलो आहे सत्यवाचा वाडा. आता सत्यवान सावित्री यांच्या वाड्यावर. ही जागा पौराणिक महत्त्वाची मानली जाते. सत्यवा म्हणजेच बाळूमामाची बायको यांचा वाडा हा सुद्धा खूप पूर्वीपासून बांधलेला वाडा आहे. इथे सुद्धा आम्ही फर्स्ट टाईम आलो होतो आणि खूप छान इथे असं थंडगार वाटत होतं ना, दगडी बांधकाम असल्यामुळे. आणि तुम्ही सुद्धा नक्की इथे दर्शनाला या, खूप छान वाटतं. आणि इथे सर्व प्रकारच्या सर्वच देवाची इथे दर्शनं होतात आपल्याला, सर्व देव आहेत इथे. मी काही जास्त शूट घेतलं नाही, कारण की मलाच ते बरोबर वाटत नाही. मी थोडं थोडं देवांचं शूट घेतलं आहे, मी आतमध्ये काही शूट घेतला नाही, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. आणि तुम्हीसुद्धा नक्की भेट द्या, खूप छान आहे इथे मंदिर. आणि सत्यवाचं सुद्धा खूप छान अशी मूर्तीसुद्धा रेखाटलेली आहे. आणि इथे बघू शकता असा प्रकारे हा खांब आहे आणि या खांबाला आपण फेऱ्या मारायच्या आपल्या श्रद्धेने. जे काही आपल्याकडे नकारात्मक ऊर्जा असते ती ज्याच्या त्याची श्रद्धा असते. तुम्ही तुमच्यावर जर श्रद्धा असेल तर तुम्ही मारू शकता, नसेल तर असं काहीच नाही, कुणावर जबरदस्ती नाही. जो तो त्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार इथे फेऱ्या मारत असतो. इथे प्रसादसुद्धा असतो, पण आज तो नव्हता, त्यामुळे इथे फक्त नाचणीची आंबील होती प्रसाद म्हणून, तर तीसुद्धा आम्ही घेतली. आणि तुम्हीसुद्धा आल्यावरती नक्की या आणि नक्की घ्या. मी पण फर्स्ट टाईम घेतली, खूप भारी होती, मला तो खूप आवडली. मी 2 वेळा घेतली. इथे असं काही नाही की तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता, स्वतःच्या हातानंच घ्यायचं. इथे कोणी आपल्याला देणार वगैरे नाही, आपण यायचं, आपलं आपण घ्यायचं आणि आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण घेऊ शकतो. आणि हा बघा सत्यवाचा वाडा, बाळूमामाचीच बायको म्हणजे सत्यवा हिचा वाडा आहे. आणि आम्ही पण फर्स्ट टाईम आलो होतो आणि ते खूप लोकं येत होती. आम्हाला असं वाटलं कोणच नसेल, पण खूप लोकं येत होती आणि खूप मोठा वाडासुद्धा खूप मोठा आहे. तुम्हीसुद्धा नक्की एकदा या आणि भेट द्या सत्यवाचा वाडा. हा मेटक्यामध्येच आहे, बाळूमामाचं मेटक्याचं मेन मंदिर आहे, त्याच्यापासून एक 5 ते 7 मिनिट. आता आम्ही आलो आहे आदमापूरला, म्हणजे बाळूमामाच्या मंदिरात इथे, कारण की तिकडून आम्ही दर्शन घेऊन घेऊन नंतर ना इकडे आलो आहे बाळूमामाच्या मंदिरात. खूप गर्दी होती बाळूमामाच्या मंदिरात. तर चला आपण आता दर्शन घेऊया बाळूमामाचं.
आता आपण पोचलो आहोत कोल्हापूरचं प्रसिद्ध श्री महालक्ष्मी मंदिर म्हणजेच अंबाबाई देवी यांचं मंदिर. हे शक्तिपीठापैकी एक आहे आणि हे मंदिर हजारो वर्षापूर्वीचं असल्याचं मानलं जातं. देवीची मूर्ती ही काळ्या दगडाची आणि अतिशय सुंदर आणि तेजस्वी आहे. या ठिकाणी नवरात्रमध्ये ना आणि मार्गशीर्ष महिन्यात यात्रा उत्सव केले जातात असतात नेहमी. आणि कोल्हापूर शहराचा आत्मा म्हणजेच अंबाबाई देवीच मानले जाते. कोल्हापूर शहरामध्ये अंबाबाई मंदिर हे प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र मानले जाते. तर तुम्ही सुद्धा नक्की या अंबाबाईच्या दर्शनासाठी. आम्ही सुद्धा दर्शन घेतलं आहे आणि तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ माझे ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा आणि आज व्हिडिओच्या मार्फत तुम्ही सुद्धा दर्शन करून घ्या. तर चला आपण पुढे बघूया. आणि शेवटी आपण आलो आहोत सुंदर रंकाळा तलावावरती. हा तलाव ना छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील सुशोभित करण्यात आला आहे. इथे ना सकाळी संध्याकाळ मस्त असं सुंदर दृश्य, थंड वारा आणि शांत पाणी, मन प्रसन्न करणारं असं सौंदर्य या तलावात आहे. इथे ना बोटिंग करण्यासाठी, फिरण्यासाठी आणि कुटुंबासहित वेळ घालवण्यासाठी ना कोल्हापुरातील लोक इथे येत असतात. कोल्हापूरचं हे आकर्षणाचं केंद्र आहे. इथे बघा छोटंसं मंदिर आहे आणि इथे महादेवाची पिंड आहे. इथे सुद्धा फोटोशूट सुरू होता आणि आम्ही सुद्धा खूप संध्याकाळच्या वेळी आलो होतो. जवळजवळ इथे 6 वाजले होते आम्ही आलो होतो त्यावेळी. आणि इथे बघा असं मन प्रसन्न करणारं असं वातावरण आहे. खूप शांतता आणि शांत असं पाणी, थंडगार वारा, आधीमध्ये पाऊस, खूप भारी वाटत होतं. इथे मुलांना खेळण्यासाठी गार्डनसुद्धा आहे आणि मस्त असं मुलांनी सुद्धा एन्जॉय केला मस्त. इथे सगळेजण खेळले आणि इथे मेन म्हणजे सगळ्यात आवडता पार्ट म्हणजे खाऊ गल्ली, जे की इथे येतात लोक खाऊ गल्लीमध्ये, तिथे सुद्धा आम्ही गेलो होतो. तर चला आपण बघूया खाऊ गल्लीची झलक.
त्याच्यानंतर आम्ही आलो इथे खाऊ गल्लीला. म्हटले चला काहीतरी सगळ्यांनी घेऊया. इथे सगळे आपापले काही ना काहीतरी खायला गेले होते. आम्हीसुद्धा घेतलं आणि मस्त. ही होती आमची कोल्हापूर दर्शन यात्रा. कशी वाटली तुम्हाला? आम्ही गेलो होतो अप्पा सिद्धनाथ मंदिर, संत बाळूमामा, सत्यवाचा वाडा, महालक्ष्मी आणि रंकाळा अवतार. श्रद्धा, भक्ती आणि निसर्गाचा सुरेख असा संगम या यात्रेत आम्हाला अनुभवायला मिळाला. तुम्ही सुद्धा कोल्हापूरला येत असेल तर नक्की या सर्व ठिकाणांना नक्की भेट द्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.